नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली आहे सात हजार पाचशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी आवक आलेली आहे दोन हजार चारशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी आवक आलेले दहा हजार तीनशे चार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.